सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली गणित पाठ्यपुस्तक पान क्रमांक सत्तावीस अठ्ठावीस. काय आहे रे पान क्रमांक सत्तावीस वर? चला बेरीज करूया. आता आपण अंक लिहायला शिकलेलो आहोत, वाचायला शिकलो आहोत. काल आपण चढता क्रम उतरता क्रम हे देखील शिकलो. आता आज शिकूया बेरीज करायला. बेरीज करायची म्हणजे काय रे? मिळवायचं, एकत्र करायचं, जमा करायचं, हो की नाही? जसं की पहा, तुम एक उदाहरण पाहूया. हिला आपण रमा म्हणूया आणि याला यश म्हणूया. ही रमा आहे ना रमा, हिच्याकडे दोन लाडू होते. किती लाडू होते? दोन. हा एक लाडू आणि हा एक लाडू. इकडून यश आला आणि यशने तिला आणखीन या यशने तिला आणखीन एक लाडू दिला, बर का? मग आता मला सांगा, या रमाकडे किती लाडू झाले रे? एक, दोन, तीन लाडू झाले, बरोबर ना? किती लाडू झाले? तीन लाडू झाले. काय केलं रे आपण या ठिकाणी? रमाकडचे अगोदरचे हे दोन लाडू, हो की नाही, आणि त्याच्यात तिला यशने दिलेला हा एक लाडू, असे मिळून आपण हे तीनही लाडू एकदम मोजले. रमाकडे झाले तीन लाडू, म्हणजे तिच्याकडे असलेल्या लाडूमध्ये यशने दिलेले लाडू मिसळले आणि आपण रमाकडे एकूण किती लाडू झाले हे काढलं. यालाच म्हणायचं बेरीज. सोपं आहे की नाही? बघा आपण आता प्रत्यक्ष बघूया काय आहे इथं. पहा, ही रमा आहे आणि हा यश आहे. रमा काय म्हणते? माझ्याकडे हा एक ठोकळा आहे. यश काय म्हणतो? माझा हा ठोकळा आहे. आता हे ठोकळे दोघांनी एकावर एक ठेवलेत, हो की नाही? रमाचा एक ठोकळा आणि यशचा एक ठोकळा. मग या दोघांचे मिळून किती ठोकळे झाले? चला मोजूया. एक, दोन, बरोबर. दोघांचे मिळून दोन ठोकळे झाले. म्हणजेच काय रे मुलांनो, दोन संख्या मिळवण्यासाठी, म्हणजे ही एक संख्या आणि ही एक संख्या, दोघांचा एक एक ठोकळा आहे की नाही, मिळवण्यासाठी आपण काय करतो? बेरीज. मग बेरीज करण्यासाठी हे चिन्ह वापरतात. समजलं का? या चिन्हाला बेरीज किंवा अधिक असं म्हणतात.
आणि आलेलं उत्तर काढण्यासाठी बरोबर असं हे चिन्ह वापरतात. समजलं? जसं आता हे उदाहरण आहे, रमाकडचा एक ठोकळा आणि यशकडचा एक ठोकळा याची बेरीज करायची आपल्याला. मग हे अधिकचं चिन्ह मध्ये मांडायचं, एक अधिक एक. रमाकडचा एक ठोकळा, यशकडचा एक ठोकळा याची आपण बेरीज केली, उत्तर किती आलं हे काढण्यासाठी मध्ये बरोबर चिन्ह दिलं. एक अधिक एक किती आले आपण मोजले मघाशी, एक आणि दोन, उत्तर आलं दोन. समजलं सगळ्यांना? हे जे या ठिकाणी मध्ये चिन्ह दिलंय ना, ह्याला म्हणायचं बेरजेचं चिन्ह, त्याला अधिक असं म्हणतात. हे चिन्ह मांडणं गरजेचं आहे. दोन संख्या मिळवण्यासाठी त्यांची बेरीज करण्यासाठी अधिक हे चिन्ह वापरतात आणि हे चिन्ह जे आहे ते बरोबरच चिन्ह आहे, म्हणजे उत्तर लिहिण्या अगोदरचं चिन्ह. समजलं सगळ्यांना? Very good. करायची मग पुढे बेरीज, चला करूया. बघूया इथं काय आहे रे, भोवरे आहेत. हे किती भोवरे आहेत? एक, दोन, म्हणून इथं लिहिलेलं आहे दोन. हा किती भोवरा आहे? एक. मग आता ह्यांची काय करायची बेरीज, दोन अधिक एक. इथं बघा बेरजेचं अधिकचं चिन्ह दिलेलं आहे, या दोन संख्या मिळवण्यासाठी हे चिन्ह दिलंय. मग हे दोन भोवरे आपण इथे मांडले, हा एक भोवरा इथे मांडला, एकूण किती झाले? एक, दोन, तीन. इथं उत्तर लिहिलं आपण तीन. म्हणजे आपल्याला काय गणित मिळालं रे? दोन अधिक एक असं गणित मांडायचं. दोन अधिक एक किती उत्तर आलं याचं? आता आपण काढलं दोन अधिक एक तीन. मग इथं लिहून टाकायचं दोन अधिक एक तीन. सोपं आहे की नाही? पहा अजून एकदा सांगते हा. हे दोन साठी दोन रेषा आणि या एक साठी एक रेषा, किती झाले एकूण? एक, दोन, तीन. आलं का उत्तर तीन? सोपं आहे की नाही? हा, चला आता पुढचं गणित बघूया. चला पुढे पहा, इथे लॉलीपॉप आहेत तुमच्या आवडीचे. हा, किती लॉलीपॉप आहेत? आपण अगोदर लॉलीपॉप मोजूया. पहा, एक, दोन, तीन. आणि दुसरं महत्वाचं, मोजताना नेहमी त्या चित्रावर आपण काय करायचं, टिक मार्क करायचं, म्हणजे आपलं मोजायला चुकत नाही. किती झाले? एक, दोन, तीन. चला या चौकोनामध्ये लिहून टाका सगळ्यांनी, तीन. बरोबर. इथं किती लॉलीपॉप आहेत? एक, दोन. चला लिहून टाका इथं दोन.
लिहिलं सगळ्यांनी? Very good. आता याची बेरीज करायची आहे. मग हे सगळे कुठं मांडलेत? इथं मांडलेत. चला मोजूया. एक, दोन, तीन आणि हे दोन इथं दिलेत. तीनच्या पुढे चार, पाच. तीन मध्ये दोन मिळवले. मिळवण्यासाठी इथं अधिक चिन्ह पण दिलेलं आहे, बेरजेचं चिन्ह दिलेलं आहे. तीन अधिक दोन आपली किती संख्या निघाली? पाच. बरोबर? जमलं सगळ्यांना? Very good. चला पुढे जाऊया. पान नंबर अठ्ठावीस वर बेरजेची गाडी बघायची आपल्याला. बेरीजला आणखीन काय काय म्हणतात बघूया. बेरीज म्हणजे मिळवणे, मी तुम्हाला सांगितलं. बेरीज म्हणजे एकूण करणे. बेरीज म्हणजे दोन संख्या एकत्र करणे. बेरजेलाच अधिक असं म्हणतात आणि बेरजेला जमवणे असं सुद्धा म्हणतात. एकत्र करणे, मिळवणे, एकूण करणे, अधिक करणे, जमवणे म्हणजेच बेरीज करणे. हे सगळे दिलेले शब्द तुम्ही या ठिकाणी लिहायचे आहेत. ठीक आहे, लक्षात राहिलं सगळ्यांच्या? चला आता आपण गणित सोडूया. संख्ये एवढे मनी काढ व बेरीज कर. चला किती संख्या दिली तर आपल्याला तीन. तीन मनी काढूया. एक, दोन आणि तीन. बरोबर. इथं दोन आहेत, मग दोन मनी काढूया. एक, दोन. आता या सगळ्याची आपल्याला बेरीज करायची आहे. मग हे सगळे मणी आपण इथे एकत्र काढूया. हे तीन मणीचे तीन मणी काढूया. एक, दोन, तीन. तुम्ही पण काढायचंय माझ्या बरोबर हा. आणि हे किती आहेत? दोन. मग हे दोन इथे घेऊया. एक आणि दोन. काय केलं रे आपण? हे तीन मणी आणि हे दोन मणी आपण इथे एकत्र केले, जमवले, एकमेकांच्यात मिसळले, मिळवले. यासाठी बेरजेचं चिन्ह वापरावं लागतं. मग आता हे दोन्ही बाजूचे मणी मिळून किती मणी झाले आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तर लिहून टाका, पाच. सोपं आहे की नाही? Very good. पुढे जाऊया. हम्म चित्रे मोज आणि बेरीज कर. चला चित्र मोजूया. मासे एक, दोन, तीन. पहा इथं लिहिलं तीन. हे अंकामध्ये लिहिलंय, त्याचबरोबर इथे अक्षरामध्ये सुद्धा लिहून दिलेलं आहे तीन.
हे अधिकचं चिन्ह आहे म्हणून इथे लिहिलंय अधिक. तीनामध्ये किती मिळवलेत? एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणून इथे लिहिले पाच. अक्षरी संख्या लिहिली आहे पाच. हे बरोबरच चिन्ह बरोबर. मग तीन अधिक पाच किती होतात? ह्यासाठी आपल्याला हे सगळे मासे एकत्र मोजावे लागतील. चला मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. बरोबर. उत्तर आलं आठ. तीन अधिक पाच बरोबर आठ. इथे अंकामध्ये आपण लिहिले आठ. सोपं आहे की नाही? बघा इथे तुम्हाला अंकी आणि अक्षरी दोन्ही पद्धतीने शिकवलेलं आहे. आता इथं बेडूक दादा आहेत. किती आहेत? एक, दोन, तीन, चार. इथे लिहिले चार. याच्यामध्ये किती मिळवायचे आपल्याला? हे मिळवण्याचं चिन्ह आहे आधी. किती? एक, दोन, तीन. आता चार बेडूक आणि तीन बेडूक मिळून किती बेडूक होतात? यासाठी काय करायचं? हे सगळे बेडूक एकत्र मोजायचे. चला मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. उत्तर आलं सात. चार अधिक तीन बरोबर सात. सोपं आहे की नाही? चला आता पुढे जाऊया. पाच अधिक चार. इथे हाताची बोटे पाच आहेत आणि इथं चार आहेत. बघा आहेत का? एक, दोन, तीन, चार, पाच. इथं चार आहेत का? एक, दोन, तीन, चार. मग चला पाच अधिक चार ची बेरीज करूया. आपण सगळ्या बोटांना टिक मार्क करूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता पाचच्या पुढे मोजायचं. सहा, सात, आठ, नऊ. पाच अधिक चार उत्तर आले नऊ. सोपं आहे ना? Very good. पुढे चार अधिक चार. आता इथं किती बोट आहेत? एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. मग चार अधिक चार, चार मध्ये चार मिळवल्यावर किती येतात? मोजूया सगळी बोट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. चार अधिक चार उत्तर आले आठ.
सोपं आहे की नाही? Very good. मग काय करायचं आता आपण? आई बाबांकडून उदाहरणं घ्यायची अशी आणि ते मो तितकी चित्र काढायची, ती चित्र मोजायची आणि बेरीज करायला शिकायचं. सोपं आहे. आवडलं सगळ्यांना? आवडलं ना? मग चला तर पटापट व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट्स द्या. आता मी तुम्हाला एक गणित देते. हा, चला आपण गणित सोडवूया. एक जादाचं गणित. चला लिहा. एक, व्हेरी गुड. अधिक, अधिकचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. तीन. आता काय करायचं? मी काय सांगितलंय? चित्र काढायचे. एक अधिक तीन बरोबर किती? आपल्याला उत्तर लिहायचंय. एक अधिक तीन बरोबर किती? लिहिलं सगळ्यांनी गणित? चला मग आता एक साठी आपण एक मणी काढूया. काढला? Very good. आणि तीन साठी तीन मणी काढूया. एक, दोन आणि तीन. आता हे तीन मणी आणि हा एक मणी एकत्र करून आपण मोजूया. चला मोजूया. एक, दोन, तीन, चार. बरोबर. एक अधिक तीन बरोबर चार. सोपं आहे ना? चला तर मग पटापट इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये छान छान कमेंट्स देखील द्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी you. धन्यवाद.